पुणे महानगरपालिकेच्या नगर रोड वडगाव शेरी क्षेत्रीय कार्यालयात आता कर्मचाऱ्यांच्या टेबलावर पिण्याच्या पाण्याच्या प्लास्टिक बॉटलऐवजी तांब्या आणि फुलपात्र दिसू लागले आहेत. प्लास्टिक मुक्त पुणे शहर करण्याच्या दृष्टीने पहिले पाऊल उचलणाऱ्या या क्षेत्रीय कार्यालयाच्या उपक्रमाचे कौतुक सर्व स्तरातून केलं जाऊ लागलं आहे. नक्की काय आहे हा उपक्रम, याबाबत क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त संजय पोळ यांनी वृत्तांत सांगितला आहे.
यामध्ये सगळं तर सुरुवात आम्हाला असं वाटलं की कुठलीही गोष्ट ज्या वेळेला आपण समाजाला सांगतो तर ती समाजाला सांगितल्यानंतर त्यांनी अंमलात याय आणायच्या आधी जर आपण ती अंमलात आणली तर समाज त्याचा चांगल्या प्रकारे त्याला फॉलो करू शकतो. म्हणून सुरुवात आपणच का स्वतःपासून करू नये आणि त्याच दृष्टीने आम्ही ही योजना, हा उपक्रम राबवतो आहे की बाबा पहिले छो छोट्या प्रमाणात पा पाण्याच्या बाटल्यांचा जो काही वापर होतो, ज्याचा कचरा मोठा होतो, तर तो मोठा कचरा कमी करण्यासाठी आम्ही आमच्या वॉर्ड ऑफिसमध्ये तांब्या आणि पेला याच्यामध्येच पाण्याचा वापर करण्याचं सुरू केलं आहे. ज्याच्यामुळे आता जे काही पाण्याच्या बाटल्या वापरल्या जातात तर त्याचा कचरा हा अत्यंत आता कमी प्रमाणात होईल. आणि अशीच जर योजना किंवा ही हा जो उपक्रम आहे तो प्रत्येक आस्थापनेमध्ये जर लागू झाला तर मला वाटतं अख्ख्या पुणे शहरामध्ये आणि पर्यायाने या देशासाठी आणि जगासाठी सुद्धा हा जो कचरा आपल्याला त्रासदायक ठरतो आहे तर तो यापुढे ठरणार नाही. सगळ्यांनी जर याच्यासाठी मदत केली आणि हळूहळू तो अंमलात आणण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं हा चांगल्या प्रकारचा एक उपक्रम होईल. कचरा कमी करण्यासाठी आपण फार मोठं मोलाचं सहकार्य यामध्ये करणार आहोत.